बहारदार कसोटी विजयानी ज्या मालिकेची, ज्या दौऱ्याची सुरुवात झाली त्या दक्षिण आफ्रिकेच्या दौऱ्यामध्ये सलग पाच पराभव भारतीय संघाला सहन करायला लागलेले आहेत. दोन कसोटीतले आणि तिन्हीच्या तिन्ही एकदिवसीय मालिकेतले सामने हे भारतीय संघाने गमावलेले आहेत. केपटाऊनच्या अत्यंत सुंदर न्यूलंड्स मैदानावर झालेला सामना रंगला, अगदी तुफान रंगला. क्विंटन डिकॉकनी तोडफोड Batting केली, सव्वाशे धावा या त्यांनी जणू काही एकट्याने केल्या. व्हॅन डर डुसेननी त्याला अप्रतिम साथ दिली आणि त्याचबरोबर मिलरनी तळामध्ये फलंदाजी केली, ज्याच्यामुळे दोनशे सत्याऐंशी धावांचा धावफलक हा दक्षिण आफ्रिकेला उभारता आला होता. भारतीय बॉलर्सनी गोलंदाजी खराब केली का नाही, पण त्याच्यामध्ये खूप धार होती का असंही म्हणता येणार नाही. एकीकडे धावफलकाच्या बाबतीत असं दिसतं की भारताने समोरच्या टीमचा ऑलआउट केला, अगदी खरं आहे, परंतु ह्याच्यातल्या शेवटच्या विकेट या मारझोडीच्या प्रयत्नामध्ये गेलेल्या आहेत हे विसरता येणार नाही. क्विंटन डिकॉकचं शतक, त्याचं सातत्य, बहुमानी दिलेली त्याला साथ, या सगळ्या गोष्टी दक्षिण आफ्रिकेच्या सातत्याची निशाणी दाखवतात. ह्याच्या उलट भारतीय संघाच्या खेळामध्ये सातत्य नव्हतं हे आपण प्रत्येक सामन्यानंतर ओरडून सांगतोय. जेव्हा धावांचा पाठलाग चालू झाला त्यावेळेला के एल राहुल जो कॅप्टन आहे आत्ता वन डे टीमचा, तो लवकर आऊट झाला आणि त्याच्यानंतर परत एकदा दिल्लीकर दोन फलंदाज शिखर धवन, विराट कोहली एकत्र आले. दोघांनी छान Batting केली, पण त्या बॅटिंगमध्ये तडफ दिसली नाही, सांभाळून खेळत होते. आणि ह्या वेळेला एक मुद्दा मनाला चाटून गेला, ते म्हणजे आर्ट ऑफ बॅट्समनशिप ही कुठंतरी हरवल्यासारखी वाटली. दोन्ही फलंदाज जास्त करून फक्त फ्रंटफूटवर खेळत होते, पाय पुढं टाकून मारायचा प्रयत्न करत होते. बॅकफूटचा खेळ ज-, गेला कुठे? ऑस्ट्रेलिया, दक्षिण आफ्रिका आणि इंग्लंड या देशांमध्ये बॅकफूटवरती जास्त खेळ करायला लागतो, हे जणू काही आपले बॅट्समन विसरलेले आहेत. तो टच दिसला नाही, त्यामुळे दोघांनी अर्धशतकं केली, एकाने पासष्ट केल्या, एकाने चौसष्ट केल्या. धावा कदाचित माझ्या चुकत असतील पण त्या दरम्यानच केल्या. परंतु ज्या वेळेला संघाला गरज होती ती पार्टनरशिप पुढं चालू ठेवायची, त्याच वेळेला दोघं जण आऊट झाले. आणि विराट कोहलीच्या बाबतीत एक गोष्ट मला चक्रावून टाकणारी आहे की विराट कोहली स्पिनरला आऊट होतोय. तो इतका सुंदर Batting करतो स्पिनर विरुद्ध आणि लागोपाठच्या सामन्यामध्ये तो स्पिनरला आऊट झालेला आहे. भारतीय संघ त्यावेळेला अडचणीत आलेला होता. श्रेयस अय्यर आणि सूर्यकुमार यादवनी एक छोटीशी भागीदारी केली. सूर्यकुमार यादवनी जेव्हा त्याला पहिली संधी दक्षिण आफ्रिकेत खेळायची मिळाली, छान त्यांनी टच दाखवला, तो एकंदर सहजी Batting करताना दिसला. परंतु श्रेयस अय्यर असू देत किंवा नंतर सूर्यकुमार यादव असू देत, यांनी परत नको त्यावेळेला विकेट गमावली.
ज्या ज्या वेळेला भारतीय संघाला वर्चस्व गाजवायची संधी होती त्या त्या वेळेला भारतीय संघाने ती दूर लोटली. टेस्ट क्रिकेटमध्ये हेच बघायला मिळालं, वन डे क्रिकेटमध्ये हेच बघायला मिळालं. एक काळ असा होता की भारतीय संघ वॉज डाऊन अँड आउट, सात विकेट गेलेल्या होत्या, परंतु त्यावेळेला गुणवान दीपक चहर आणि जसप्रीत बुमराह यांनी अर्धशतकी भागीदारी केली. ह्याच्यामध्ये मुख्य वाटा दीपक चहरचा होता. दीपक चहर Batting करू शकतो हे I P एलमधल्या काही सामन्यात बघायला मिळालेलं होतं, परंतु आज त्यांनी संघाला गरज असताना फार सुरेख अर्धशतकी खेळी केली. फक्त विपरीत बुद्धी त्याची झाली, कारण जेव्हा गरज नव्हती, जेव्हा सामना संपूर्णपणे आटोक्यात आलेला होता, धावगती ही अजिबात जास्त नव्हती, त्यावेळेला मोठा फटका मारायच्या नादामध्ये फुलक्वायोनी त्याची विकेट काढली आणि सामना परत भारतापासून लांब गेला. जसप्रीत बुमराहनी एक छोटा प्रयत्न केला, परंतु नंतर दक्षिण आफ्रिकेच्या बॉलर्सनी भारताचा ऑल आउट करून एक सुंदर विजय मिळवलेला आहे. मालिकेत त्यांचं निर्भेळ यश हे तीन शून्य विजयाने सिद्ध झालेलं आहे. भारतीय संघाची सुरुवात टेस्ट सुंदर जिंकून झाली होती आणि त्याच्या मात्र त्याच्यानंतर मात्र अपयशाची कहाणी ही प्रत्येक सामन्यामध्ये आपल्याला बघायला मिळालेली आहे. त्यामुळे भारतीय संघामध्ये ज्या ज्या वेळेला बदल केले गेले, नवीन खेळाडूंना संधी मिळाली. आज सूर्यकुमार यादवला संधी मिळाली, त्यांनी छान Batting करून दाखवली. दीपक चहरला संधी मिळाली, बॉलिंग आणि Batting दोन्ही त्यांनी चांगली करून दाखवली. परंतु त्याच्या तुलनेमध्ये जे भारताचे एस्टॅब्लिश बॅट्समन आहेत, जे एस्टॅब्लिश बॉलर्स आहेत, त्यांनी जबरदस्त कामगिरी करून दाखवलेली नाही. आज तर असं सेट होता, असं स्टेज होतं की विराट कोहली ज्याला चेस किंग म्हणलं जातं, समजलं जातं, कारण त्या चेस करत असताना त्याच्यासारखी Batting कोणी करत नाही. परंतु या मालिकेमध्ये आपल्याला बघायला मिळालेलं आहे की बॅट्समन थिर स्थिराहून नंतर आऊट होताना दिसले. पहिल्या वन डे सामन्यामध्ये भारताला पराभवाचा झटका का सहन करायला लागला? दोन बॅट्समननी त्यांच्या सेंचुरी केली. इवन टेम्बा बवुमा असू देत, वॅन्डर डुसेन असू देत, क्विंटन डिकॉक असू देत, तिघांनीही तिन्ही सामन्यामध्ये तडफ दाखवली बॅटिंगमध्ये. संघाला लागणाऱ्या ग धावा ज्या होत्या त्या कधी चेस करून काढल्या, आजच्या ह्याच्यामध्ये त्यांनी त्या उभारून दाखवल्या. त्या उलट भारताच्या बॅट्समनना ते सातत्य दाखवता आलं नाही. जो पहिलं तिरी नेणारी कामगिरी असते ती भारतीय बॅट्समनला करता आली नाही. आजचा सामना तर अजून जिव्हारी लागला, कारण विजय जो होता तो अगदी हातातोंडाशी आलेला होता. अशक्य विजय जो होता तो शक्य झालेला होता, जो भारतीय संघाने परत लाथाडला. त्यामुळे अपयशाची कहाणी ही कायम राहिली. तीन शून्य मालिकेतला पराभव हा जिव्हारी बोचणारा नक्कीच आहे. बरंच काही सिंहावलोकन भारतीय संघ व्यवस्थापनाला करायला लागणार आहे, ज्याच्यामध्ये स्वतः प्रशिक्षक राहुल द्रविड यांना खूप विचार करायला लागणार आहे.
ही जी आफ्रिकेची मालिका होती ह्याच्यामध्ये तुम्ही जर का लक्षात घेतलं तर दोन ते तीन प्रमुख बॉलर्स हे खेळत नव्हते. Rabada नव्हता, नोकिया नव्हता, हे खेळत जेन्सन नव्हता, हे खेळत नसून सुद्धा शमसी नव्हता ज्याने गेल्या सामन्यामध्ये चांगली बॉलिंग केलेली होती, तरी दक्षिण आफ्रिकेने विजय मिळवून दिलेला आहे. त्यांच्या बॅट्समननी जबाबदारी स्वीकारून Batting करणं, मोठी धावसंख्या उभारून दाखव दाखवणं, गरज पडली तर मोठ्या धावसंख्येचा पाठलाग करून दाखवणं, या सगळ्या गोष्टी करून दाखवल्या. त्याच भारतीय संघाला करता आलेलं नाही आहे. त्यामुळे तीन आणि तीन सहा, तीन कसोटी सामने, तीन वन डे सामने, सहा सामन्यांची मालिका होती. याच्यामधला एकच सामना भारता संघाने जिंकलेला आहे, पाच गमावलेले आहे. ह्याच्यातच सगळं काही येतं. तुमचं मत काय आहे मला जरूर कळवा. कशामुळे पराभव झाला, तुमचं निरीक्षण काय होतं हे जरूर कळवा, कारण त्याची मी नक्कीच वाट बघतो. Bye bye.